लक्की भरतलाल रहांगडाले. माझ्या प्रोजेक्टचे नाव स्मार्ट बस अलर्ट प्रोजेक्ट आहे. हे स्कूल बस आहे. स्कूल बसमध्ये शाळेचे लहान लहान मुलं जेव्हा आपल्या शाळेत जातात तेव्हा त्यांना खेळण्याची दुकान किंवा कोणतीही वस्तू आकर्षित जेव्हा करतो तर ते आपला हात किंवा हात काढतात, हात बसच्या खिडकीच्या बाहेर काढतात तेव्हा त्यांचे लक्ष नाही राहतो आणि त्यांचे लक्ष नाही असल्यामुळे जेव्हा ट्रक किंवा कोणताही वाहतूक त्या बसला ओव्हरटेक करतो तेव्हा त्यांच्या शरीरासोबत अपघात होऊ शकते आणि म्हणूनच हा प्रोजेक्ट मी बनवलेला आहे. जर त्या मुलांनी हात बाहेर काढला तर हा बजर जो आहे तो वाजेल आणि त्या बसमध्ये जे एक
चालक आहे, कंडक्टर आहे,
चालक, तो बसचा चालक आहे किंवा ते
टीचर स्टाफ असला,
त्या बसमध्ये ते त्या शाळेचे स्टाफ असते ते त्या मुलांना समजेल की बा तू हात बाहेर काढू नको, कोणताही अपघात होऊ शकते. म्हणून मी हा प्रोजेक्ट बनवलेला आहे.
एकदा साऊंड करून दाखवा. चला ठीक आहे.
आहे. मी आता सातवीचा विद्यार्थी आहे. माझ्या प्रयोगाचे नाव Alert of the Rain and Stop. आपण शेतात काम करतो किंवा आपण झाडाखाली बसले राहतो तेव्हा आपली लक्ष राहत नाही की पावसाचा थेंब खाली पडतो, तर तो थेंब जसा खाली पडला तर ह्या सिस्टमवर पडतो आणि वाजतो. मग आपल्याला माहीत चालते की आता पाणी येणार आहे, येत आहे म्हणून. मग आपण जे पण सुविधा आहे आपलं खूप नुकसान होऊ शकते. आज जे आपले पुंजणे वगैरे रचत आहे त्यांना टप्पड वगैरे काय त्याला पण झाकू शकतात आणि नुकसान पण नाही होणार. कधी रात्रीला पण आपण झोपल्यावर जनावरे बाहेर आहेत तर याचा प्रयोग अशा आहे.
अच्छा, म्हणजे याच्यावर जेव्हा काय म्हणू आपण पाऊस येतो तेव्हा जेव्हा ह्या सिस्टमवर पावसाचे थेंबे पडतात तेव्हा म्हणजे वॉटरसोबत रिॲक्ट होताबरोबर इथं जे इलेक्ट्रॉन्स फ्लो होत आहेत ते इलेक्ट्रॉन्स काय म्हणू आपण काही मॅसेजेस पाठवतात.
आणि तिथून इलेक्ट्रॉन.
ते जे साऊंड सिस्टम लावली अलार्म सिस्टम तिथे, आणि तो जो अलर्ट सिस्टम आहे तो साऊंडिंग करणं सुरू करतो. कसा सुरू करते? सपोज एक्झाम्पल हा लाईव्ह बघा, एक हे जे ड्रॉप आहे पाण्याची, हे ड्रॉप आपण इथं घालून पाहू, तो बघा, आणि ह्या इथं साऊंड करणं सुरू करत आहे. जसा जसा पाण्याचं प्रमाण वाढत जाईल तहा तहा तो साऊंड इन्क्रीज होत जातो. आणि या साऊंडमुळे जे घरामध्ये झोपलेले लोकं असतील किंवा शेत असला तर त्या शेतामध्ये जे लोकं राहतात ते काय म्हणू आपण सतर्क होऊ शकतात या साऊंडमुळे. तर हा एक बीप साऊंड आहे.
आणि हा रात्री केव्हाही कोणत्याही वेळेस जेव्हा आपण झोपेत राहू किंवा रात्री कसंही राहू तर आपल्याला माहिती होते की पावसाचा एक प्रकारे इशारा आहे म्हणून.
आणि हा अलर्ट ऑफ the storm. आपण जेव्हा रात्री झोपेत राहतो किंवा उन्हाळ्यात बाहेर झोपतो आणि जनावर वगैरे वगैरे सगळे बाहेर बांधतो तेव्हा कधी कधी वादळ येऊ शकते, म्हणून ते वादळ येताबरोबर हे चिपकतात
अच्छा, म्हणजे हवा येते आणि त्या वादळामुळे अच्छा चिपकतात.
आणि हे चिपकतात. आपली झोप उघडते आणि आपण ते जनावरे वगैरे आहेत ते अंदर गोठ्यात बांधू शकतो आणि नाहीतर जनावरे मरू पण शकतात आणि आपलं नुकसान पण होऊ शकते खूप. जे आणि हे सोलर सिस्टमवर सुरू होते.
अच्छा, इथे जे बॅटरी सिस्टम लावला आहे तो सोलर सिस्टमवर एनर्जी आपल्याकडे सोर्स करते, म्हणजे याचा अर्थ
आणि गावलाईट पण त्याच्यानं सुरू होते.
त्याच्याने येण्या जाण्याची सुविधा रात्रीच्या वेळेस चांगली होते.
गाव लाईट पण. आणि जे गरीब लोक राहतात ते त्याची झोपडी तर त्यांना पण माहीत होते की आता पाणी वगैरे वादळ वगैरे येणार आहे, म्हणून ते आपली रात्री रात्रभर ते झोप नाही, कारण त्याची झोपडी पडू पण शकते आणि त्याचा जीव पण जाऊ शकते.
अच्छा, हे लाईट सिस्टम लावली आहे. रात्रीच्या वेळेला सुरक्षा करतात. चला ठीक
माझे पूर्ण नाव सूर्य शिवप्रसाद कटरे आहे. माझ्या मॉडेलचे नाव सिक्युरिटी ऑफ ऑल फ्युचर्स. तुम्हाला सर्वांना माहीत आहे की आपल्या घरी बाडी राहतात, त्या तेथे डुकरं वगैरे येतात,
आहे.
त्यामुळे बाडीचा खूप नाश होतो.
नाश होतो.
त्यासाठी हा एक उपक्रम लावलेला सिक्युरिटी प्रोजेक्ट तुमच्यासमोर मी सादर करत आहोत.
तर लावलेल्या वाडीच्या हा एक प्रकारे सिक्युरिटी आहे. बघा आता सादर करत आहोत. सिक्युरिटीमध्ये काय काय आहे?
सिक्युरिटीमध्ये लेजर लाईट,
लेझर लाईट आहे, अजून अच्छा बॅटरी सिस्टम आहे, buzzer आहे, अजून
buzzer, बॅटरी,
साऊंडिंग सिस्टम लागला आहे पुन्हा.
साऊंड सिस्टम.
अच्छा, आणि इथं हे मेन गेट आहे.
आता
ह्या मेन गेटमधून सपोज एक्झाम्पल ह्या प्रोजेक्टमध्ये तुम्हाला तुमच्या घरी लावलेल्या वाडीला किंवा तुमच्या शेताला सिक्युरिटी कशी प्रदान करावी, तेही सुरक्षित सिक्युरिटी, जेणेकरून कोणाची जीवहानी नाही होणार, याची इथं स्पेशल व्यवस्था केली आहे. ठीक आहे ना?
हे समजा एक डुक्कर आहे, बाडीत येत आहे, बाडीमध्ये प्रवेश करत आहे.
आता बघा लाईव्ह तुमच्या वाडीमध्ये प्रवेश करत आहे.
साऊंड उसको आने तो दे.
पाय डुक्कर आली.
आता बघा, हा कोणताही काय म्हणू आपण ॲनिमल तुमच्या हा प्रवेश करताय तेव्हा काय होते?
ॲनिमल वाडीमध्ये प्रवेश करता या बजर वाजते.
हा बजर वाजतो.
नक्की. पाय लेजर लाईट पडली तर बंद झाला.
अच्छा, याचा अर्थ हा जेव्हा एंट्री मारतो ना यामध्ये.
जेव्हा एंट्री मारतो त्याच्यावर अगर डुक्करवर अगर लेजर लाईट पडली जसाच तो चालू होतो.
अच्छा, हे साईड साऊंड सुरू होतो.
बजर साऊंड चालू होतो.
हां.
मग त्याच्या मदतीने तो जानवर अगर करंट राहिला तर तो मरायचा बी नाही, मरू शकतो.
मरू शकतो. हां.
अगर आपण अशी सुविधा केली बाडीत तर तो मरणार बी नाही, न तो त्याला बाडीच्या काही नुकसान होणार बी नाही, आपली सुरक्षा होईल.
आपली सुरक्षा होईल. नुकसानही होणार नाही आणि आपली सुरक्षा होईल.
माझे नाव सिद्धांत यशवंतराव कटरे. मी सहाव्या वर्गात शिकतो. हे आहे लाईट.
हाँ, उसको बताने दो ना पहले, उसको खुद से एक्सप्लेन करने दो.
हे लाईट आहे. हे उजाडे जास्त करतात आणि याचे ना हे उजाडे देतात, प्रकाश देते.
अच्छा, पुष्कळसा प्रकाश येतो. हे जे स्मॉल लाईट इथं असतात ना, चालू आहे का? कुठून सुरू होते? आतमध्ये सिस्टम लावला आहे का? अच्छा, हे जे स्मॉल लाईट्स लावले आहेत वेगळ्या वेगळ्या कलरचे, हे एका प्रकारे काय म्हणू आपण, याची जे लाईटिंग सिस्टम राहते याला डिस्को लाईटिंग म्हणतात, माहीत आहे का? हे डिस्को लाईटिंग विविध प्रकारच्या लाईट्स एकासोबत फेकण्यासाठी, म्हणजे जो डायमंड कसा राहते, रिअल डायमंड हिरा, तो डायमंड एकासोबत 9 रंग फेकू शकते ना, 9 कलर एकासोबत चमकतात डायमंडमध्ये. तर सेम हे जे डिस्को लाईट अशा प्रकारे बनवण्यात आलेली आहे की जेणेकरून तुम्हाला असा फील झाला पाहिजे की ते रिअल हिरे जडवलेले आहेत. आणि जर एखाद्या रूममध्ये पूर्ण अंधार केला आणि त्या अंधारावर मात्र हे ठेवले तर डोळ्यावर एकदम काय म्हणू आपण डायमंडसारखी फिलिंग येते. तर त्यासाठी हे स्पेशली मला वाटते असं ओव्हरलाईटमध्ये नाही, परंतु जर अंधार असला तर त्या अंधारमध्ये डिस्को लाईटिंग हे यूज करू शकतात. डेकोरेशनच्या कामामध्ये हे खूप स्पेशली येते, जेव्हा मोठे मोठे फंक्शन आपण करतो तेव्हा हे युटिलायझेबल आहे.